घ्या घ्या उरकता फटीशी आता मग माणसं निघतील बरं का.
झाले आता काय नाही, फक्त भाजी राहिली करायची. एवढ्या दोन चार चपात्या लेकरायला डब्याला करायची. रात्रीचं पुरण होतं राहिलेलं, म्हणजे त्याच्या दोन तीन पोळ्या होत्या, ह्यांना डब्याला पोळ्या आणि चपात्या. आपल्याला केल्या भाकरी,
भाजीला काय करतो?
मसुराची डाळ तुमची फेवरेट,
भाजीला भाजीला तुमची फेवरेट मसुराची डाळ आहे माझी.
माझी माझी
सगळ्याचीच आहे, घराबाराचीच आहे बाबा. दररोज तरी मसुराची डाळ दोन टाइम खात जा, कटाळाच नाही तुम्हाला.
खातच नाही.
अगं मम्मी उलट्या मसुराच्या डाळी अशा वड्या भरतात.
डाळ ही आपल्या शरीरासाठी चांगली असते
गणेशी तर लय वाढली मग.
आणि भाजीपाल्याला आता लोक ना नुसते फवारायला लागले तर त्याच्यामुळं आपल्याला रोग व्हायला लागले पोटामध्ये. मग आताच्या घडीला डाळ खाणं ही आपल्यासाठी एकदम छान आहे, समजलं?
बरं हो,
ही बघ आमच्या मम्मीच्या पोळ्या.
तुमच्या गड्याला तर अजिबात आवडत नाही.
आता आता आज मम्मीच्या पोळ्या नाहीत, हातापायाच्या गोळ्या आणावं लागतात आज.
आवडत्या तुम्हाला काय बोलाय.
<laughs> आज आणायच लागतात
आज आहे पोळ्या सगळेजण खा.
आता पायाच्या गोळ्या. मलाच कुठं, तुम्हाला बी आणायला लागतात का नाही?
होळीला होळी ते तडा,
हा बोल.
होळीला होळी तडा,
गण्याला बायको भेटेल.
होळीला होळी तडा.
मी आलतं का बोलवायला?
हा
आलते की रावसाहेब उरकलं का म्हणले? ते म्हणला पाचलाच आंघोळ्या करून बसलेत आमचे माणसं, तुमचं उरकलेलं दिसत नाही.
उरकलं. पण आता आपलं येळच नाहीत की.
वेळच नाही ते
ती म्हणले ना काल
मुकदमाला ते
ती मार्का आहेत की ते म्हणले नाही का काय मार्क मार्का कर असा
मुकदमाला कोण नीट असते ते वेळ, आपल्याकडे कुठे वेळ आहे?
एक आहे किडा पाठीमागं. मी टाका टाकून आमच्या
आवरा तुम्ही बी पटकन आता आंघोळ करा. झालाय माझं हे दोन चार चपात्या ह्याला डब्याचा ताण मिटत आहे आता. संध्याकाळी उशीर पाशीर होतं यायला
उशीर पाशी
आता आम्हाला यायला उशीर होतं बघा, आठ नऊ वाजता यायला.
लेकरायला सवय. हा
घरी यायचं, पटापटा काम करायचं,
काम हे करायचं, नाहीतर
आणि
घरी
माय
अभ्यासाला बसायचं.
यायचं, काम ही करायचं, भांडे पिंडे घासायचे, सगळं आवरायचं, रात्रीच पत्रा लावायचं आणि घरामध्ये काम करीत बसायचं.
नाहीतर शाळेला जाताना पत्रा लावून जा.
हम्म.
आंघोळ्या ही करा, आता लाईट येते या.
लाईट ही पाणी लावतो ना हिटरचं.
लय वाचा वाचा करू नका आणि तिला त्रास देऊ नका रे कुणी. काय म्हणते
तिथे आम्हाला त्रास देते या.
आणि तू बी लय आरडू नको कंजारणी म्हणे, सारखं सवय लागली तुला बी लय आरडायची.
अगं मम्मी ऐकत नाही ग ऐकत, अगं ऐकत नाहीत ग मम्मी, पोर ऐकत नाही तर.
जरा नाजूक लेकरावानी नाजूक राहत जा.
बरं घ्या तिथलं आपलं उरकत घ्या, मी जाऊन येतो खंडोबा काय म्हणते बघ.
या जाऊन काय म्हणते ती.
आम्हाला की आता चालतंय तरी.
काय नाही, आज खाण्याचा ताटाच आहे कामाच्या आधी. उद्या बघू आता काय काय होते, कसं कसं ताटताव.
काय नाही का आता हप्ताभर पैसे उस्तर काय म्हणायचं नाही, येईल ते खायचं आणि चालत राहायचं आता.
नाही काय हा पण हाय तिथं करावं लागेल, चटणी भाकर करून घ्यावं लागेल.
आता काय तुझी चपाती शोभायला लागली बघ.
हा, ती बारीक पोळ्या माझ्या शोभना झाल्यात ना रात्रपासून करायला.
काय
मोठ्याची सवय लागली.
हॅलो.
हम्म.
ही कुठं ही कुठं?
आता एकांशी सुट्टी भेटली का नाही डॅमकडे आता सरपंच आले, सरपंच एक आणून टाकू. आता सारखं सारखं गॅस आणा आता आपल्यापाशी.
हा
रविवार रविवार राजीव ती ना का राजीव सावंतांचा टेम्पो.
गॅस नाही परवडत नाही, पण होत आहे की चुली सरपंच असलं की चुलीवर बी उरकत आहे फास्ट मध्ये. आता उरकीला की स्वयंपाक. काय आता चहा राहिलाय, चहा गॅसवर टाकते
नम्रता राजू सावंत आहे का त्यांच्या तिकडे बोलायचं.
आणि भाजी टाकते इथं आणि कपडे पिळते लवकर आवरते.
पप्पा तुम्ही आंघोळ करून घ्या पटकन. पाणी टाकलं
मला किती लागते दोन मिनिटं डॅम होत.
टाकला किती लागतंय बाई दोन मिनिटं.
हा काय दोन आता घासायचे, पुन्हा गुळणा करायचा, पुन्हा आंघोळ करायचा.
ते रामायण महाभारत.
नाही त्याला बोलू द्या जा लय म्हट उरकू द्या जा. नाही ती बी नाही ती बी.
आमची माणसं म्हणते कुठं गेला मग लय भारी होत वय बाबा.
हा काम करणं होईल अगर नाही होईल.
नाही नाही आधी खाऊन घ्या, बाकीचं पाताला लागाईल लागेल नाही लागाईल.
नाही आता तसले हाय ना त्यांना काढ ना.
डबे डबे बघा नुसते कसे भरलेले असते डबे हो का. जीव आहेत काडी मुडीचे लाडू करंज्या पोळ्या.
काम बी करायचं राक्षसावणे. चिकन.
काम करायचं.
हम्म वडा
मायो चमचा दे म्हणा अनेक
तुम्ही लागा पाताल सकाळी दम झाला.
नाही आता ही ह्यांचं होऊ द्या एवढं, पण आपण दुसऱ्यात लागू.
टोपणच नाही मला कडी तेवढी प्यायची.
तो बसायचं का मग?
एक वाजताची प्लेट झाली की
हा
हम्म मग आता का उड्या मारायच्या का आता ह्यांचा अर्ध का काय माहिती आता असं आहे म्हणून.
तिकडून आण तिकडून त्या
मग फोन केल्यावर बी आला असता तू.
काय माहित आता हे वाळलं असेल वाटलं. नको माय आता नाही करत.
आणि कसं आहे
जरा मोठ्या मोठ्या द्यायची जास्त. झालं आपलं. इकडे बघा ना चालू आहे. जायचं जेलमध्ये. वसात वसात पात राहिली म्हणा. काय बोलू नका गड्याला बोलू नका. चांगला धंदे करू उगाच बोलणं करू नका.
डबा इथं आमची नवीन जोडी आलेली आहे. उघड डोक्याला ताण करू नका आमच्या, नाही तर खुरपे रिडा आणि इडावर खुरपण बोट आमच्या बाजूला निघायची. एक तर आता दहा वर्षानंतर मग कामाला आला आधी. कसं इकडे हत्यार आला का नाही पाच लावून आडवं घ्यायला.
माझी तशीच राहिली
हातातले हातारच पण गेलेले
तिथेच घेऊन आले.
चलना झाले तर.
आणि ती बी लोकांचे मागून आणले तर एकत्र तरी कुठं आहे तर.
स्वतःच्या बी नाही तर.
हा हा चौकून गोळा केले चार पाच, पण एक बी कामाचं नाही.
हा
काम आहे लय घाम यायला का? लय घाम यायला.
घाम नाही पाणी करायला
पाणी गळायले गेल्याला गा इतक्या दिवस लय सुख.
काय काढायला लागला का हे? हा
हा आवी दाखा दिसू देऊ नका.
खूप
हे बाबा तिचं त्यांचं हा घेऊ नका मला मला घेऊ नका पुन्हा सगळं.
बसून कट करायचं इकडे आमच्याकडे घ्यायचं.
तिकडे उगाच हा उगाच देणं ना देणं ते काय रे उगाच
अपमान होईल त्यांचा.
कष्टाला कष्टाला आपण असतंय, कष्ट करणाऱ्या माणसाला आपण असतंय.
बघा की खेळायला कामाचं काय मला कामच करीत.
नाही नाही फरक आहे. येड्या का काय? मग व्हिडिओचा गोळा गोळा कुणी घातलाय मग?
ते तुम्हाला काढा म्हणे ना ते त्याचे ते सुरू आहे दोघा नवरा बायको.
तुम्ही तुम्ही खाली वाका, तुमचं मान मुंडका खाली घाला असं खास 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 खास.
तुला कोपरा राहत देऊन उभा राहिला तर कसं उभा म्हणले.
मला ताण लय लागली अहो,
हा
चला आता पाणी प्यायचं.
ताण लय लागली
जेवढ्या माणसाला व्हावं लागतं ही साखरेचं.
असा कपाळाचा घाम आलेला तर हात बोटानं वाढायचा आणि जिभेवर घ्यायचा.
मारली ताण लागली मला. चला एवढं आता पाण्याशिवाय नाही काय पाणी प्यायचं.
पाळण्याशिवाय नाही प्यायचं ते खरं आहे, पण ताण लागली म्हणून ताण.
हम्म काय नाही ताण लागू दे.
नाही नाही आता इकडून जायचं हे पाता घेत.
बाई
काय तर पाता घेऊन गेलं पाणी प्यायचं ना पटकर घ्यायचं उचलायला.
बाबे पटकन नका लगेच घ्यायचे. तिकडं आपण जाऊ आणि काढू एखादी पात. गडी भाजी परत.
कडे आमच्या खालीच भेटतंय.
हा इथं वरी आहे का?
नुसता एक गोंड घ्यायचा आणि
इथं आहे की हाय आहे इथं.
कसला आगे आहे मयो
हा ना नुसतं असं लावलं, नुसतं असं गुदगुले भरल्यासारखं होतंय.
हा आणायचं कोणचं तुला तुला बोलशील पुन्हा.
नका मला
आणि ते बी असल्या उन्हाच्या किरपाऱ्यात लावल्यास तर लय मजा येते बघ.
काय म्हणते आलं नाही.
आधीच तो घुला दिसला तरी माझ्या अंगाला काटा येतोय, ते पुन्हा कुठं अंग खाली येत बस.
मग त्याच्यामुळे बाबळी खाली बसवली तुला जेवायला.
भाकर बाई येवायचं
हो
दादा घ्यावा.
ऊनच लय बेकार आहे.
मला तर लय खेळ आहे, माझा तर लय खेळ आहे निराळा.
इथं घरून शर्ट आणलंय त्यात
हा उघडा उघडा डबे उघडा पटापट, लय साजा बाजा करीत बसू नका.
हम्म.
आयटम काय काय बघायचं ना दुपारचा, कोणाची बिर्याणी आहे, कोणाचं चिकन आहे, कोणाचं मासे आहेत, कोणाचे बोंबील आहेत, कोणाचं सुकट आहे.
तेवढंच येड आहे, दुसरं काहीच येड नाही, नुसतं खाण्याचं येड आहे.
आ कोण होतं कडे माझ्यासोबत कारखान्याला इथं ऊस तुडला
शेंगदाण्याची चटणी आहे, खाराची फोड.
ना ना आठवी गँग ही होती तेव्हा आमच्यासोबत.
हा एका वर्षी गण्यात आणा होता. अशा गाड्या आजवायच्या
घ्या खराब खराब झालं का वाटतं
चला भूक काय लागली नाही, पण पाणी तेवढं पे वाटायला.
मा मांड्या गरम होत आल्यात माझ्या तर, मांड्याला मांड्या चिटकल तर गरम लागायला लागली आज.
उद्या सकाळी कळल. तुमची मसुराची डाळ मला नको काय माझ्या मसुराची डाळ खायची चटणी
ए आपल्याकडे स्पेशल डाळ आहे बरं का मसुराची,
चव गेलेली त्याला मीठ नको ना चटणी नको.
कशाला
मसुराच्या डाळीला
त्या मसुराची डाळ
तर मसुराची म्हणलं तर मुगाची,
अहो इथं या की वरी, इथं या मी सांगते.
तेवढी भारी लागते त्यांना. जरा चटणी मीठ टाकलं की काय नाही, हा हा खाय.
अहो इथं या मी त्याचं
चला खावा.
त्यांचं ते एक डायनिंग टेबल आहे ती.
भाऊला पाहिजे तसं.
नाही ते डवऱ्याच्या ह्याच्यात बसलाय.
बाप्पा चला
बाबा खरं तुमचं.
उठायचं नाही म्हणून मी खाली बसले.
बघा इकडं नक्ती कडी त्यांचं काय बारा मिसरी दिसायला किंवा
कोबी.
जेवा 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 काकू उठा.
कधी
चमचा इथं, होय.
अगं मग इकडे तर फरसाणाची भाजी दिसायली.
भाकर द्यावं तेवढी अडचण.
इकडे पोळ्या, संडाच्या गोळ्या.
माय किती तीन उरपाटी आहे ग माय. चमचा एवढा मोठा भाजी दिला.
लय लागलाय ते
मला
चलायला लागला.
हा, घ्या तुम्हाला.
चला पुण्याची हवा बोला.
पुण्याची हवा नाही, आम्हाला काय कुठली बी हवा चांगलीच आहे. तुम्हाला बघा कसं व्हायलंय ते.
काय नाही, मानपाठीत जाळ आणखीन डोकं एक आणि ही लई दुखायला लागले आता.
उन्हानं डोकं दुखायलंय जरा, माझं बी दुखायलंय, कारण का ऊन कसलं आहे, ऊन लागायले आबाळ.
आज तापीच्या गोळ्या खाल्ल्या की लगेच नीट होते सकाळच्याला.
सकाळच्याला नीट होतं.
खायचे.
बोलायची पण कॅपॅसिटी नाही. कांदा कशाला फोडायचा?
गेला.
चला.